तात्या, ते तुमचं हळवं शरीर.
टँगो पी पी ने मन उजाड होतं शरीर तात्यानं. बोल.
तात्या, तुमून कायम चार नंबर पाच नंबर गलीच्या गटारींमध्ये पडलेलं राहायचे.
तात्या, तुम्हाला असं अचानक जावामुळे जो भारत सरकारना महसूल खातावर आघात व्हायल शे.
शोकाकुल बंधू हो, तात्या आपले सोडीसन चालना घ्या. मरावे परी कीर्ती रूपी उरावे या उक्तीप्रमाणे तात्या जरी पुचकी घ्या तरी त्यासनी कीर्ती या जनसमुदायना रूपमा आपले दिखी राहिनी. तात्यांबद्दल काय बोलावं? आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. संध्याकाळले बैठक जरी नाही राही तरी बाटलीले बाटली ठोकावत राही. प्रत्येक गोट लेता लेता याद तुमनी येत राही. मातर मातर चकना ते संपी कसा, टेन्शन यान शे मोठ. मातर चकना ते संपी कसा, टेन्शन यान शे मोठ. जमेल बठ्ठा खावान कुर्ता, दुःख मातर खोट. तात्या, ओ तात्या, का बघ्या रे तू असा अर्धा मा सोडीसन तात्या? बस करा हो अण्णा, इतकं काय बोंबलू राहिले? इथे लोक बुकेचे तुई तुई करू राहिले आणि तुम्ही खुशाल बोंबलू राहिले. जाणारा जात राहिला. इतके मोबाईल शाल तर तुम्ही बी जालना संगे मांगे. एकाचं दस होते एकाची मय्यत. बस करा.
बरं, आखो कोणले बोल नाही का?
हो, मला व्यक्त व्हायचंय. तात्या, ते तुमचं हळवं शरीर.
टँगो पी पी ने मन उजाड होतं शरीर तात्यानं. बोल पुढे तू.
तुमचा तो हसरा चेहरा.
हसरा चेहरा? अरे उंदरे मुतेल राहेत, गटार भरेल राहे. चाल दे तू पुढे.
मनाचा तो भोळेपणा.
भोळेपणा नाही रे, पेवानंतर बोबडेपणा आहे, बोबडेपणा तात्याना. <laughs> चाल दे तू.
नाही दुखावलेस तुम्ही कधी कुणाला.
पेवानंतर गणकच लोकेश संगे डोकं लाय रे तात्या. उकाव पटपट बोल.
नाही दाखवलास कधी तुम्ही मोठेपणा.
मोठं आवडे तात्याले, नाईन्टी सिक्स्टी थर्टी वर थोडी वय तात्याले खांबा मोटर लागे डायरेक्ट.
सोडून गेले तुम्ही अचानक आम्हाला.
कसाले अचानक? डॉक्टरनी सांगितलं होतं तात्या दोन हजार पंचवीस ना पंधरा ऑगस्ट करावंच नाही, झेंडा फडकावच नाही. आया साधा अंग आहे का तात्या?
येते खूप तुमची आठवण.
हा बलती येस आठवण उकाव.
परत या तात्या, हीच अपेक्षा.
काही बाकी राह जायचे का भाऊ? हा तात्याला बलाय राहते परत काही बाकी राह जायले?
तात्या, तुमच्या या पुण्य आत्म्यास शांती लाभो.
पुण्य आत्म्यास नको म्हणू, तृप्त आत्म्यास म्हण.
तात्या, तुम्हास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तुमच्या या मृत आत्म्यास चिर शांती लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. हरिओम. तात्या, तुमच्या चांगल्या चांगल्या आठवणी आमच्या संगी आहेत. मला चांगली याद येते, जेव्हा आम्ही पाचवी मध्ये राहायचो, आम्ही सगळे पोरं पोरं तुमच्या खड्यामध्ये संडासला जायचो. तुम्ही मागून यायचे आणि काठीने आमचे डबडे सांडून टाकायचे. तात्या, तात्या, तुमची आठवण काय सांगू तात्या. तात्या, आमून जेव्हा तुमच्या गल्लीमध्ये बॅट बॉल खेळायचो, तुम्ही आम्हाला खेळून द्यायचे, तरी बी आम्ही बळजबरी खेळायचो. एक दिवशी असंच खेळता खेळता माझ्याकडनं प्लास्टिकचा बॉल रपकन मारला गेला, तुमच्या थोबाड्याला लागला, तुमचा पुढचा दात पडून गेला होता तात्या. तात्या, तुमची आठवण काय सांगू तात्या. तात्या, तुम्ही कायम चार नंबर पाच नंबर गल्लीच्या गटारींमध्ये पडलेले राहायचे. तात्या, आम्ही मुलं मुलं यायचो आणि तुम्हाला डायरेक्ट टांगाटोली करून घेऊन जायचो. बैल पाणी पितात त्या हायवर, तुम्हाला नळाखाली बसून आम्ही रप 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 तुमच्या अंग धुवून टाकायचो तात्या. तात्या, तुमची आठवण काय सांगू तात्या. तात्या, तुम्ही इतके चांगले होते, इतके भारी होते तात्या. तात्या, तुम्ही जेव्हा दारू प्यायचे तेव्हा तुम्हाला चकनाची गरज नाही राहायची. एखाद्या वेळेस चकना भेटायचा नाही तुम्हाला, शेव मुरमुरे पापडी शेव वगैरे भेटायची नाही, तेव्हा तुम्ही जलजिराच्या पुडीवर बी धकून घ्यायचे तात्या. तात्या, तुमची आठवण काय सांगू तात्या. तात्या, तुम्ही इतके चांगले होते ते नाही साधं काम. काकूंनी गणकच तुमच्या डोक्यांमध्ये सिलगेल लाकूड टाकून दिलं होतं. पेट भरायच्या चाटूने चाटूने तुम्हाला झोडून काढलं होतं, जित्या धरून उपटून टाकलं होतं, गटारीमधून वळत वळत आणायच्या, तरी सुद्धा तुम्ही काकूंना एक शब्द बी काढायचे नाही, उभी बोलायचे नाही, गपगुम बसून राहायचे. तात्या, तुमची आठवण काय सांगू तात्या. तात्या, तुमच्या डोक्याला रुमाल, चड्डीला करदोडा, डावी चप्पल उजव्या पायामध्ये, उजवी चप्पल डाव्या पायामध्ये राहायची तात्या कायम तुमची. तात्या, तुमची आठवण काय सांगू तात्या.
बस कर रे दादा, तुम्ही आठवण तात्यानी. बस खाले, इथला आठवण काढशी तात्या इला बरं. बस खाले. तात्या, तुमना असा अचानक जावामुळे जो भारत सरकारना महसूल खातावर आघात व्हायल शे, जो अर्थव्यवस्थाले तडा जायल शे, तुमना जावामुळे जो अर्थमंत्रीवर दुःखाना डोंगर कोसळेल शे, तुमना बठ्ठा सवंगडी कोण सदमामा ते कोण कोमामा जायल शेतस, त्या बठ्ठासले देव शक्ती देवो, हाई भला मोठा दुःखामाईन बाहेर निघानी ताकद देवो, हाई प्रभू चरणी प्रार्थना करस तात्या.
चला रे काका ना हो, स्वयंपाक तयार आहे रे. अरे वरण भात थंडा होईल रे, चला रे.
अहो तात्याले पहिले नैवेद्य देखाडा हो पहिले.
तात्याला वरण भात ना नैवेद्य लागाव, दुसरं नैवेद्य देखाना पडी. चला तुम्ही.